काय भाग्येश?
होय ना?
हम्म, हे एकदम शांत
<laughs>
भाग्येश.
लगेच मान आलं ते.
हम्म,
धार काढली का नाही,
हम्म.
हा जयदेव,
पप्पी घेतल्याशिवाय असं पुढे जात असं जी धार काढत नाही.
<laughs>
ही धनलक्ष्मी, हा भाग्येश, ही कांतलक्ष्मी, आतली होती पद्मलक्ष्मी, ती स्नेहलक्ष्मी, ती शुभलक्ष्मी, ती भाग्यलक्ष्मी, तो अंजन आणि हा जयदेव, तो वीरू आणि हा खंडू.
ह्याच्यामध्ये कलर पण वेगवेगळे असतात हा?
हो, व्हरायटी. हा कपिलामध्ये मोडतो. हा कपिला म्हणजे काळा कलर. यांचे जे काळा कलर जो आहे हा श्रेष्ठ समजला जातो कुठल्याही प्राण्यांमध्ये, गायींच्या बाबतीत. कपिला का, तर त्यांचे कृष्णथानं जे असतात त्या कृष्णथानातनं जे दूध येतं आणि त्यांच्या वशिंडामध्ये जे सूर्याचे किरण पडून जे आत त्यांचं जे सूर्य अं, माला तयार होते एक प्रकारची, ती एक ऊर्जा तयार होते, ती दुधात उतरते, म्हणून ही कपिला श्रेष्ठ मानली जाते. हे सोडलेले असतात इथं, बागडतात बिघडतात आणि ते संध्याकाळी.
म्हणजे आता जे तुम्ही तूप खाताय, दूध दूध पिताय, ते सगळं यांचंच.
नाही नाही, ह्यांचं कॉस्टली, ह्यांचं दहा एम एल साडेतीन हजारला विकलं जातं.
दहा एम एल फक्त.
हा, म्हणजे एक लिटर साडेतीन लाख रुपये किलोनं विकलं जातं. इतकं त्याचं त्याच्यामध्ये ते घटक आहेत.
साडेतीन लाख रुपयाला किलो.
किलो. हम्म, त्याचं ते तितकं ते म्हणजे मौल्यवान आहे, ते तितकं ते मौल्यवान आहे. त्यामुळं म्हणतो काय, तशी बघितली तर ही गाय नशीबवाल्याकडेच आहे आणि ज्याच्याकडेही जाईल त्याचं नशीब उजळल्याशिवाय राहत पण नाही. इतकं हे वैशिष्ट्य आहे या गायींचं. म्हणून कुत्रं पाळायच्या ऐवजी हे पाळ तसं होत नाही शक्य. का होत नाही? यांच्या किमती पण त्या पटीत असतात, त्या लेवलला असतात. पण सर्वसाधारण एक तीन साडेतीन लाखापासून पंचवीस लाखापर्यंत किमती आहेत एकाची.
एकाची काय किंमत असू शकते? एकाची
ती पलीकडची जी आहे आमची शुभलक्ष्मी ती सात लाखाची आहे, ती साडेचार लाखाची आहे, ही पावणे तीन लाखाची आहे आणि अं, ही जी आहे ती पावणे चार लाखाची आहे, आतमध्ये जी आहे ती पावणे चार लाखाची.
म्हणजे साडेतीन चार लाख रुपये खर्च करून गाय आणायची, ती पण छोटी.
हा, <laughs> पण त्याचं ते गुण गुण आहे ना.
<laughs> गुण गुण. मग याच्या दुधाचं काय करतो आपण?
जसं लोखंड तुमच्याकडं मोठी पाटी आहे आणि तेच तुमच्या हातामध्ये अंगठी सोन्याची आहे, मग महत्व त्या पाटीला आहे का तुमच्या बोटातल्या सोन्याला आहे?
हा, अगदी सोन्याचे आहे. नाही नाही, सोन्याला सोन्याला महत्व आहे.
आ <laughs> तसं हे सोनं आहे धर्तीवरचं.
<laughs> मग या दुधाचा वापर काय करतोय आपण?
दुधाचा वापर औषध बनवण्यासाठी होतो. दुधाचा वापर इथला जो साधक वर्ग आहे, स्टाफ आहे, त्यांना सगळ्यांना दुपारी जे ताक कढी म्हणतोय कंपल्सरी प्रत्येकाला. चाळीस स्टाफ आहे, चाळीसच्या चाळीस सगळ्या स्टाफला ताक, दही, दूध, तूप दुपारी असतं त्यांना.
म्हणजे रोज तुम्ही कमीत कमी तीन लाख रुपये खर्च करता लोकांच्यावरती <laughs> दुधाच्या माध्यमातून.
<laughs>
<laughs> छान छान, एकदम मस्त वाटलं.
चला, हो हो.